मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत स्पेशल B.Ed गुणवत्ता यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, list of showing points claimed by the candidates, म्हणजे तुम्ही ज्याप्रमाणे तुमची ऑनलाईन फॉर्म भरला आहे त्या फॉर्मच्या अनुषंगाने या ठिकाणी लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता यामध्ये बघा, candidates name, category, special reservation, experience, okay, in year, month, days, त्याचबरोबर डेट ऑफ बर्थ आणि या ठिकाणी जे काही तुम्हाला पॉईंट्स देण्यात आलेले आहेत, पॉईंट्समध्ये बघा कशा पद्धतीने या ठिकाणी विभाजन हे करण्यात आलेलं आहे. यामध्ये बघा, पहिला जो पॉईंट आहे यामध्ये एक्सपिरियन्स आहे. ओके, यानंतर पुढे पुढचा पॉईंट आहे स्किल, नंतर ग्रॅज्युएशनचे तुमचे पॉईंट्स, पोस्ट ग्रॅज्युएशनचे, ॲडिशनल डिग्रीचे, YCMचे आणि तुमचं स्पेशल रिझर्वेशनचे जे काही पॉईंट्स आहेत. ओके, यामध्ये पुढे टोटल पॉईंट्स या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेले आहेत. ओके, अशा प्रकारची ही गुणवत्ता यादी ही विद्यापीठ स्तरावर जाहीर करण्यात आली आहे. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही यादी डाउनलोड करू शकता. आपल्या जिल्हावाईज यादी तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. ओके, आता मित्रांनो, तुम्हाला या गुणवत्ता यादीबाबत जर काही तक्रार द्यायची असेल तर बघा, या ठिकाणी महत्त्वाचं सूचनापत्र आहे. सेवांतर्गत B.Ed P80 शिक्षणक्रम 2025-27साठी प्रवेश अर्ज यशस्वीरित्या सादर केलेल्या प्रवेशार्थीची list showing points claimed by candidate या यादी विद्यापीठ संकेतस्थळावर लावण्यात आली आहे. सदरील यादीत आपण B.Ed प्रवेश अर्जात भरलेल्या नोंदी नसल्यास त्याबाबत हरकत पत्र हे bed_adm@ycmu.ac.in या ईमेल IDवर विद्यापीठाने सोबत दिलेल्या विहित नमुन्यातच दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30 वाजेपर्यंत तुम्हाला पाठवायचं आहे. पोस्टाने, व्हॉट्सॲप किंवा उशिराने आलेल्या त्यानंतर आलेल्या कोणत्याही तक्रारीची विद्यापीठ मार्फत दखल घेतली जाणार नाही, याची कृपया नोंद घेणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी हा जो मेल ID आहे, हा मेल ID तुम्हाला टाकायचा आहे. या मेल IDची लिंक देखील तुम्हाला काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो मेल करायचा आहे. ओके, मेल केला तरच तुमचं गृहीत धरलं जाणार आहे. आता यामध्ये बघा, तुम्हाला कोणता कशा पद्धतीने तुम्हाला मेल करायचा. बघा, या ठिकाणी तक्रार अर्ज आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रति अध्यक्ष B.Ed 2025-27 तक्रार निवारण समिती, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक 422 222 इथे दिनांक टाकायचा आहे. विषय काय आहे बघा, सेवांतर्गत B.Ed P80 शिक्षणक्रम 2025-27. या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा जिल्हा टाकायचा आहे, या ठिकाणी तुमचा खाली प्रवेश अर्ज क्रमांक देखील टाकायचा आहे. त्यानंतर खाली प्रवेश अर्ज भरल्याचा दिनांक टाकायचा आहे. यानंतर बघा खाली महोदय महोदया, मी B.Ed प्रवेश अर्जात भरलेली माहिती व विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या यादीतील माझ्या माहितीबाबत तफावत दिसून येते. याबाबत माझे निवेदन पुढील सादर करत आहे. आता मूळ प्रवेश अर्जातील माहिती आणि संकेतस्थळावरील प्रसिद्ध केलेल्या यादीतील माहिती, म्हणजे यामध्ये तुम्ही जी माहिती भरली आहे आणि त्यामध्ये चुकीची काही माहिती आली आहे का तुमच्या गुणवत्ता यादीमध्ये, हे तुम्हाला या ठिकाणी नमूद करायचं आहे आणि तुम्हाला मेल याचा करायचा आहे. आता तुम्हाला याची देखील PDF तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्स देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही PDF download करून डायरेक्ट तुम्ही मेल करू शकता. ओके, खाली तुम्हाला अर्जदाराचे नाव व सही करायची आहे आणि तुमचा ईमेल ID क्रमांक इथे टाकायचा आहे आणि तुमचा संपर्क क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे.